नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतामध्ये सोयाबीन पिकावर मी दुसरी फवारणी कोणती करणार आहे याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या सोयाबीन पिकाची फुलधारणा होण्यासाठी, जबरदस्त फुटवे वाढण्यासाठी, तसं फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चांगल्या कंपनीचं जास्त अमिनो ॲसिड असलेले एक टॉनिक वापरणार आहोत. ते वापरणार आहोत आपण आदामा कंपनीचे फ्लॅम्बर्जचे हे टॉनिक आपण 20 लिटरच्या पंपासाठी 40 मिली वापरणार आहोत. तर याच्या किमतीचा विचार केल्यास हे 1 लिटरची किंमत हे आपल्याला 1000 रुपयाला मिळालेलं आहे. किमती हे कमी जास्त असतात एरिया वाईज. तर यामध्ये यासोबतच आपण आपल्या सोयाबीनवरील बुरशीसाठी आपण आदामा कंपनीचेच शामीर हे बुरशीनाशक वापरणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला दोन टेक्निकल बघायला मिळतात. कॅप्टन प्लस टेबिकोनाझाल हे आपल्याला अर्धा लिटरची किंमत 520 रुपयाला मिळालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी 40 मिली वापरायचं आहे. याच्यासोबतच आपण जे काही रसशोषक आळ्या किडी असतात आणि आळीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवर दिसून येतो, जास्त आळीपासून आपला कंट्रोल व्हावा पिकाचं. तसेच जे काही आता येलो मोजाकचा व्हायरस, येलो मोजाक खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहे, जे काही पांढरी माशी पसरवते, पांढऱ्या माशीपासून सुद्धा संरक्षण झालं पाहिजे आणि आळ्यापासून संरक्षण झालं पाहिजे आपल्या या पिकाचं. याच्यासाठी आपण आदामा कंपनीचेच बॅराझाईट हे कीटकनाशक वापरत आहोत. हे अर्धा लिटर आपल्याला 920 रुपयाला मिळालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी 40 मिली वापरायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.